नमस्कार मंडळी, मी प्राची घाणेकर, झी चोवीस तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपल्या भेटीचं कारण खास आहे. राज्यभरात गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. विशेषतः कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह काही औरच असतो. कोकणवासीय आणि Ganeshostav हे समीकरण कधीच बदलू शकत नाही. आयुष्यात कितीही संकट येऊ देत, कोकणवासी आणि गणपती बाप्पाची भेट कधीच चुकणार नाही. पण गेली चौदा वर्ष या भेटीमध्ये एक मोठं विघ्न येतंय आणि ते म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांचं. पण हे विघ्न पार करूनही कोकणी माणूस बाप्पाच्या भेटीसाठी गावामध्ये पोहोचतो. कोकणवासियांच्या वाट्याला आलेलं हे विघ्न कधी संपणार असा प्रश्न समस्त कोकणवासियांना पडलाय आणि हीच व्यथा कलाप्रेमी कोकणी ग्रुप या भजनी मंडळानं भन्नाट पद्धतीनं मांडली आहे. तुम्ही त्यांना सोशल मीडियावर ऐकलंच असेल आणि आता सगळेच जण झी चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि आपण आज सगळ्यांसोबत एक मस्त असा कार्यक्रम अनुभवणार आहोत. सुरुवातीलाच ही जी कल्पना आहे त्यांना सुचलेली आहे ते म्हणजे सच्चिदानंद हांदे आपल्यासोबत आहेत. मी तुम्हाला अशी विनंती करेन की तुम्ही एकदा सगळ्यांची ओळख करून द्यावी.
विक्रांत नलावडे, यश केळकर, कैवल्य राणे, विराज चव्हाण, रोशन मोरे, संकेत कदम आणि वैभव हांदे.
नमस्कार. वा, आणि आता सग आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. खरं तर Ganeshostav म्हटलं की कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा विषय. कितीही संकट आली तरी कोकणी माणूस गावाला जायचं काही थांबत नाही. पण त्यातलं मोठं संकट म्हणजे खड्ड्यांचं आणि याच खड्ड्यांसंदर्भातलं यांचं एक गाणं आहे जे प्रचंड व्हायरल झालेलं होतं. त्यामुळे मी त्यांना विनंती करेन की याच गाण्यानं आपण आपली सुरुवात करूयात.
जिकडे तिकडे चहूकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे. जिकडे तिकडे चहूकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे. गावाला जाताना गाडी हाले डुले, गावाला जाताना गाडी हाले डुले, कोकण रेल्वेचे ना तिकीट मिळे. जिकडे तिकडे चौकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे. जिकडे तिकडे चौकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे.
जिकडे तिकडे सगळीकडेच खड्डे पडलेत, गणराया आता येऊ तरी कसं, असा प्रश्न हे सगळे विचारतायत. Ganeshostav म्हटलं ना की कोकणातल्या घरांमध्ये भजनं सुरू असतात आणि याच भजनांमधून तुम्ही कोकणवासियांची ही व्यथा मांडताय. त्यामुळे मला खरंच असा एक प्रश्न पडलाय, कशी काय बरं ही कल्पना सुचली हो?
अच्छा, आपण दरवर्षी गणपतीला गावी जातो आणि प्रत्येक कोकणवासी हा दरवर्षी त्याची व्यथा असते की रस्त्यांवरती, हायवेवरती खड्डे असतात. तर आम्ही ठरवलं की आपण त्याला भजन रूपात हे करूया आणि बाप्पापर्यंत आपली व्यथा मांडूया की जेणेकरून आपल्या सगळ्यांचा प्रवास सुखरूप होईल आणि गणपती बाप्पाचे जे भक्त आहेत ते सर्व आनंदाने गावी जातील. त्यामुळे आम्हाला सुचलं आणि ते आम्ही बसवलं आणि इन्स्टावरती टाकलं तर भरपूर व्हायरल झाले, कारण प्रत्येक कोकणवासियांच्या त्या महिना मनात होतं की हे आपले म्हणजे स्वतःची त्यांची व्यथा आहे, तर त्यामुळे त्यांनी भरपूर शेअर केला आणि भरपूर व्हायरल झालं तसं ते गाणं.
हो, हे खरंय, कारण खड्ड्यांचा विषय सध्या प्रचंड चर्चेत आहे. त्यामुळे या खड्ड्यांवर गाणं लिहिणं खरं तर कठीण पण आहे, कारण कोकणवासी म्हणून अनेक व्यथा आहेत बरं यांच्या, आणि त्या आम्ही गाण्यामध्ये मांडताना त्यांना अनेक अडचणींचा सामना नक्कीच करावा लागला असेल. कसं काय बरं सुचलं की खड्ड्यांवरच लिहावं आणि काय डोक्यामध्ये सुरू होतं?
अ, खरं सांगायचं झालं तर ना यावेळेस सगळ्या गोष्टी जुळून आल्या, कारण की व्हायरल काय होणार काय नाही होणार हे आपल्याला माहीत नसतं.
बरोबर.
पण ना याच्यामध्ये सांगायला आवडेल की मुंबई आणि पुण्यामध्ये ना अ, काही मंडळं दरवर्षी गणपतीला, सार्वजनिक गणपतीला वेगवेगळे सामाजिक मुद्दे अ, लोकांच्या समोर देखाव्याच्या स्वरूपात मांडायचे आणि ते खूप चर्चेचा विषय ठरायचे. सो आम्ही म्हटलं आता सगळं जग इंस्टाग्रामवरती आलंय, सो आपण पण त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे.
हो.
आणि ते करत असतानाच अ, दादाला हे सुचलं, ह्या ओळी सुचल्या, तर म्हटलं याच्यावरती फक्त ओळींनी करून उपयोग नाहीये, आपण याला गाण्याचं स्वरूप देऊया आणि ते मांडूया. आणि इन बिटवीन पटापट लोकांनी ते फुटेजेस वापरून शेअर केलं आणि आमचं गाणं लोकांपर्यंत पोहोचलं.
हम्म हम्म
तर इथे सांगायला आवडेल की फक्त हे आमचं यश नाहीये, ज्यांनी ज्यांनी त्या गाण्याला कोलॅब करून लोकांपर्यंत वेगवेगळे फुटेज वापरून पोहोचवलंय, सो त्यांचा पण अ, याच्यामध्ये वाटा आहे.
हो, खरंय.
आणि डोंबिवलीसारख्या छोट्या ठिकाणाहून आज आम्ही झी चोवीस तासच्या स्टुडिओमध्ये बसलोय.
हम्म नाही खरंय, कारण समाज माध्यम, सोशल मीडिया हे एक उत्तम माध्यम आहे तुमच्या व्यथा मांडण्याचं आणि या सगळ्या मंडळींनी तेच केलेलं आहे. कोकणवासीय इतका आरडाओरड करत असतो या खड्ड्यांसंदर्भात आणि तीच ते जी व्यथा आहे ती या सगळ्यांनी आपल्या गाण्यामधून मांडलेली आहे. तुमचं हे भजन आहे ते अत्यंत व्हायरल झालेलं आहे, प्रचंड व्हायरल झालेलं आहे. खरं तर लाखो कोकणवासियांचा तुम्ही सगळे आवाज बनलेला आहे. काय बरं प्रतिक्रिया देतात सगळ्यांच्या?
खरं सांगायचं झालं तर आजपर्यंत आम्ही इतरांना व्हायरल होताना पाहिलेलं आहे आणि या गाण्याच्या माध्यमातून, रीलच्या माध्यमातून आम्ही सगळे व्हायरल झालेलो आहोत.
हम्म
तर फार छान वाटतंय, हा आनंद वेगळा आहे. पण याही पलीकडे जाऊन सांगायचं झालं तर ह्या खड्ड्यांवरती हे आम्ही जे गाणं लिहिलेलं आहे त्यातून आम्ही एक प्रयत्न केलेला आहे की ही कोकणवासियांची व्यथा, कारण हे ही रील व्हायरल होण्याचं कारण प्रत्येक कोकणी माणसाच्या मनातला हा विषय आहे. कारण आत्ता कालपासून सगळे गणेशोत्सवासाठी कोकणात जात आहेत आणि खड्ड्यांचा अनुभव ते स्वतः घेत आहेत.
हो
काय हालत होते, गाडी कशी हलत डुलत कोकणात चालली आहे, तर त्याच्यावरती लिहिलेलं हे गाणं आणि त्या माध या गाण्याच्या माध्यमातून हा एक प्रयत्न आहे की ही कोकणवासियांची व्यथा आमच्या या भजनातून, या रीलच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचावी.
हो, हे खरंय. खरं तरी आज रस्त्यांची अवस्था पाहिल्यानंतर ना गणपती बाप्पाच आपल्याला यातून बाहेर काढू शकतं असं वाटतं. तुमचा गणराया ताराया धावून या हे गाणं प्रचंड व्हायरल झालेलं आहे आणि आता आपण आज पुन्हा एकदा गणरायाला साद घालूयात की बाप्पा आता तूच ये आणि मग कोकणवासियांना या खड्ड्यांच्या संकटामधून बाहेर काढ.
नक्कीच.
तुझ्या गणाची आवड मजला, तुझ्या गणाची आवड मजला, शरण मी गणराया तुझला, शरण मी गणराया तुझला, शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, शक्ती बुद्धिया संग तुझ्या रे, रिद्धी सिद्धीला घेऊनी गणराया गणराया ताराया
यावे धावूनी गणराया ताराया यावे धावूनी,
गणराया
ताराया यावे धावूनी,
यावे धावुनी देवा, यावे धावुनी रे, यावे धावुनी देवा, यावे धावुनी
गणराया गणराया ताराया यावे धावूनी, गणराया ताराया यावे धावूनी, गणराया ताराया यावे धावूनी.
वा, गणपती बाप्पा आता तूच धावून ये बाबा या कोकणवासियांच्या संकटाचा सामना करण्यासाठी आणि ते दूर करण्यासाठी, कारण गेली अनेक वर्ष कोकणवासीय याचा सामना करतात. गेली चौदा वर्ष खरं तर कोकणवासीय या खड्ड्यांचा सामना करताय. आणि कोकणवासी म्हणून काय वाटतं, तुमच्या काय समस्या आहेत, खरं तर काय अपेक्षा आहेत तुमच्या, कारण हे कधी दूर होणार असा प्रश्न प्रत्येक कोकणवासियाला पडलाय.
चौदा वर्षांचा हा प्रवास आणि या प्रवासानंतर कुठेतरी वाटतंय की खड्ड्यामुक्त कोकण व्हावं, हीच कोकणवासियांची कळकळीची विनंती आहे सरकारला. आणि या संपूर्ण समाज माध्यमांच्या माध्यमातून आम्ही जी ही रील्स आणखीन जे आम्ही इंस्टाग्रामवर ग्रामवर टाकली तर त्याच्या माध्यमातून आम्हाला फक्त सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की कुठेतरी आमचा हा खड्ड्यांचा प्रवास संपावा.
असं झालंय का अनेकदा की ही रील व्हायरल झाल्यानंतर अनेक इतर लोक कोकणवासी तुमच्याकडे येतात आणि म्हणतात की बाबा खरंच बाबा तुम्ही आमच्या खरा व्यथा मांडलात आणि सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करताय?
हो, नक्कीच नक्कीच. बऱ्याच बऱ्याच जणांनी ॲक्च्युली खरं सांगायचं तर स्टेशनवरती असेल किंवा बऱ्याच ठिकाणी आम्हाला जेव्हा भेटतात त्यावेळी बऱ्याच जणांकडून आम्हाला बोल ऐकण्यात येतं की दादा तुम्हाला बघितलं पण कुठे बघितलं हे आठवत नाही आहे.
काय प्रतिक्रिया असतात बरं?
पण काही वेळानंतर ते स्वतःहून सांगतात की दादा तुम्ही त्या खड्ड्यांच्या रील्समध्ये आहात ना, म्हटलं हा ते आमचेच रील्स आहे म्हटलं. तर त्यांनी आम्हाला एवढंच सांग, बरेच लोक सांगतात की तुम्ही जो प्रयत्न करताय तो चालू ठेवा, पुढे कुठेतरी आपला हा प्रवास नक्की संपेल.
नाही, आम्ही या या व्यासपीठाच्या मार्फत हेच सांगू इच्छितो की आम्ही हे जाणीवपूर्वक केलं नाही की आम्हाला खड्ड्यांवरती काहीतरी प्रशासनावरती ताशेरे ओढायचे वगैरे असा आमचा काहीच हेतू नाही आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म
आम्ही प्रत्येक सणाला, मग तुमची दहीहंडी असू दे, आपली दहीहंडी असू दे, रक्षाबंधन असू दे, आम्ही प्रत्येक सणाला काही वेगळं तरी रील लिहून आणि त्याच्यावरती आम्ही एकत्र बसून कंपोजिशन दादा करतो आणि आम्ही तो हेतू असतो आमचा की आपली जी कोकणाची परंपरा आहे ती आपल्या ज्या कला अंगी आहेत त्याच्या अनुसरून काहीतरी करता येईल.
हम्म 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 हो.
आमची सुरुवात अशी झाली की आमचं मुंबई इंडियन्सची आम्ही एक रील केली होती आणि ती तुफान व्हायरल झाली, बऱ्याच लोकांनी शेअर केली आणि सांगायला आवडेल की मुंबई इंडियन्सकडून एखाद्या कोकणी माणसांना तिकीट मिळणं म्हणजे त्याचा आनंद तुम्ही समजू शकता.
हम्म वा. हो.
अशी आमची सुरुवात झाली आणि तिथून कुठेतरी हुरूप आला की आपण हे करतोय, हे राईट ट्रॅकवरती आहे आणि आपण ते कंटिन्यू केलं पाहिजे.
हम्म
मग त्यानंतर एक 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 आम्ही करत गेलो, मग वेगवेगळ्या चाली त्यातनं येत गेल्या आणि आज या गाण्यापर्यंत आम्ही इथे आलो.
येत गेल्या. वा, म्हणजे अनेक विविध विषयांवर खरं तर ह्यांनी गाणी तयार केलेली आहेत, पण आपण बाप्पाची आतुरतेने वाट पाहतोय. Ganeshostav अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे आणि याच निमित्तानं आपण यांना आणखी एक गाणं सादर करायला सांगूयात. चतुर्थी आली रे हे तुमचं गाणं, तेही खूप ट्रेंडिंग आहे, त्यामुळे ते देखील तुम्ही सादर करावं.
हो चतुर्थी आली रे, धरती सजली रे, चतुर्थीच्या येण्याने दुःख ही हरली रे, मकर सजवूया तोरणे बांधूया, गणेशा पूजूया, दंगुनी भजनी बाप्पाला आळवूया. ओ
वा, तर गणपती बाप्पाची सगळेच आतुरतेने वाट पाहतोय आणि तेव्हा एकदम सुंदर असा माहोल या ठिकाणी तयार झालेला आहे. गणराया वाजत गाजत सगळ्यांकडे येणार आहे, सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत. हीच खरं तर कोकणातली संस्कृती आहे आणि हीच संस्कृती जपण्यासाठी कोकणवासीय दरवर्षी गावाला जात असतो, गणपतीच्या गणपतीचे आशीर्वाद घेण्यासाठी जात असतो. मात्र त्याच्यामध्ये हे मोठं विघ्न येतं, त्यामुळे हे विघ्न दूर व्हावं हीच काय ती सगळ्यांची अपेक्षा आहे बाप्पा. त्यामुळे बाबा लवकर काय ते कर बाप्पा, तूच काय ते जादू कर आणि या सगळ्यांचं हे विघ्न दूर कर असं मी म्हणेन.
आणखीन एक गाणं आहे सध्या तरी तुमचं, गणराया वाजत गाजत आला, ते मी ऐकलं होतं आणि मला इतकं आवडलं होतं, म्हटलं आज आलाच आहात अनायसे तर एकदा होऊन जाऊ दे गाणं.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला सोन्याचा दिसदारी, आज उगवला सोन्याचा दिसदारी, माझ्या बाप्पाची गणरायाची गाजत आली हो स्वारी.
माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. आज उगवला सोन्याचा दिसधारी, आज उगवला सोन्याचा दिसधारी, माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी.
त्याच्या येण्यानं आनंद
झाला हो घरोघरी, त्याच्या येण्यानं आनंद झाला हो घरोघरी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. करू आरती भजन जागवूया रात सारी, करू आरती भजन जागवूया रात सारी. ताल धरुनी गाऊया टाळ मृदुंगावरी, ताल धरुनी गाऊया टाळ मृदुंगावरी. साऱ्या भक्तांचे, साऱ्या भक्तांचे, साऱ्या भक्तांचे दुःख हर लवकरी, साऱ्या भक्तांचे दुःख हर लवकरी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी. माझ्या बाप्पाची गणरायाची वाजत आली हो स्वारी.
वा, गणराया असाच वाजत गाजत सगळ्यांकडे येणार आहे, सगळेच जण आतुरतेनं वाट पाहत आहेत. तुम्ही बोलताना मगाशी असं सांगितलं की मुंबई इंडियन्स संदर्भात तुम्ही काहीतरी गाणं तयार केलेलं होतं म्हणे, आणि कोकणवासियांना पहिल्यांदाच मुंबई इंडियन्स कडनं असं तिकीट येणं म्हणजे प्रत्येक कोकणवासियांसाठी अभिमानाची गोष्ट आहे बरं का. त्यामुळे आपण त्यांना सांगूयात की हे गाणं जरा ऐकवाल का थोडंसं?
मी निघालो.
तर खरंच ते गाणं त्यांचं प्रचंड व्हायरल झालेलं होतं आणि ते गाणं मुंबई इंडियन्स पर्यंत पोहोचलेलं होतं आणि म्हणूनच त्यांना मुंबई इंडियन्सनं थेट संपर्क साधलेला होता आणि कोकणमधल्या एका मंडळींना, या सगळ्या मंडळींना, कोकणवासियांना तिकीट दिलेलं होतं आणि त्यांना सामना देखील बघता आलेला होता.
मी निघालो तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या हिटमॅनला बघाया तुम्ही येता का? माझ्या हिटमॅनला बघायला तुम्ही येता का? धाडलं मुलावून सूर्या दादान ये ना म्हणाला तो पलटण घेऊन, केली त्याने आज्ञा मला. निघालो तुम्ही येता का? माझ्या हिटमॅनला बघायला तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का? माझ्या हिटमॅनला बघायला तुम्ही येता का?
सगळेच जण तुम्ही बिझी कामामध्ये व्यस्त असाल, पण बाप्पासाठी अशी भजनं तयार करणं, अशी गाणी तयार करणं खरं तर इच्छा खूप लागते मनामध्ये. कसा काय बरं वेळ काढता हो?
बऱ्याचदा याच रील्सवरती जिथे आपण व्हायरल होतो ना तिथेच अशा रील्स व्हायरल होतात की मराठी संस्कृती कुठे चालली आहे, काही जण त्याचा वेगवेगळ्या पर्यायाने विपर्यास करतात.
हम्म.
सो आमचा कुठेतरी तोच प्रयत्न आहे की रोजचा नोकरीधंदा जर आपला जो चाकरमानी जो शब्द आहे तो चाकरमान्यापद जपत आपण आपली संस्कृती काही याला जास्त काही कष्ट करावे लागत नाहीत.
हो.
आठवड्यातनं एकदा भेटून आपल्या संस्कृतीत काय चालू आहे, कुठले सण येणार आहेत त्याची एक उजळणी केली का ह्या सगळ्या गोष्टी आपोआप होतात.
हम्म.
आणि एक कोकणकर म्हणून तेच आहे की इतक्या भाबड्या अपेक्षा असतात आपल्या की एक सण दणक्यात साजरा झाला पाहिजे, गणपती दणक्यात साजरा झाला पाहिजे.
हो.
आणि दुर्दैव असं आहे की खड्ड्यांवरती म्हणजे आपल्याच राज्याचं राज्यात जे खड्डे पडलेत त्याच्यावरती गाणं लिहून अशा प्रकारे व्हायरल व्हायला आम्हाला नक्कीच आवडणार नाहीये.
हम्म.
पण सरकारपर्यंत कदाचित हा जर प्रोग्राम पोहोचत असेल, आमचा आवाज पोहोचत असेल तर पुढच्या वर्षी पूर्ण कोक समस्त कोकणकर एका सुखकर रस्त्याने प्रवास करू दे. आम्ही त्याच्यावरती आज एका कडव्याचं गाणं लिहिलंय, पुढच्या वेळी आम्ही पूर्ण गाणं आमच्या स्वखर्चाने तयार करू आणि प्रशासनाचा उदो उदो नक्कीच करू.
आताच ना बोलताना यांनी चाकरमानी हा शब्द बोलले, तुम्हाला म्हणजे आठवत असेल तर चाकरमानी शब्दावरून सध्या जरा गोंधळ सुरू आहे. चाकरमानी म्हणू नका बाबा, कोकणवासीय म्हणा असं म्हणतात. काय वाटतंय, चाकरमानी म्हणावं की कोकणवासीय?
ते म्हणण्यावरून मला असं वाटतं की चाकरमानी म्हणणं न म्हणण्यावरनं रेल्वेची गर्दी किंवा जे आपले हाल चालू आहे चाकरमान्यांचे ते बदलणार नाहीयेत त्यातून.
हम्म. हो बरं, कोकणवासियांचं हे म्हणणं आहे बाबा, काय वाटतं तुम्हाला?
बघा, चाकरमानी किंवा कोकणवासी यापेक्षा प्रत्येक कोकणी माणसाची नाळ गावा गावाशी जोडलेली आहे आणि आम्ही जो आता विषय मांडलेला आहे खड्ड्यांवरती जे गाणं करून, तर जसा विक्रांत म्हणाला की आमचे हे आमचं हे गाराणं, आमची हाक जर सरकारपर्यंत पोहोचली आणि पुढच्या वर्षीपर्यंत हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे तो जर चांगला तयार झाला तर नक्कीच आम्ही त्यावरती सुद्धा एक गाणं लिहिण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
हो
पण ही जी आमची हाक आहे ती सरकारपर्यंत पोहोचावी आणि त्यावरती नक्की काम व्हावं ही एक कोकणी माणूस म्हणून, कोकणी वासी म्हणून इच्छा आहे.
हो हे खरंय, कोकणवासियांची फार काही बाबा अपेक्षा नाहीये. आम्हाला आमचा सण साजरा करता यावा म्हणून हे कोकणवासीय गाणी लिहितायत, काही जण व्हिडिओ तयार करतात, काही सोशल मीडियावर पोस्ट लिहितात. फक्त इतकीच बाबा माफक अपेक्षा की आमचा जो काही मुंबई गोवा महामार्ग आहे तो नीट व्हावा आणि बाबा कोकणीवासीय जे काही कोकण मंडळी आहेत ते चांगल्या पद्धतीने आपल्या गावापर्यंत पोहोचावे. अजून काही कल्पना आहेत का हो डोक्यामध्ये की बाबा खड्ड्यांचा मुद्दा झाला, गणपतीचा मुद्दा झाला, आणखी काही सण येणार आहेत, काही डोक्यात आहेत का मुद्दे?
मुद्दे असे बरं की हा रेल्वेचा जो मुद्दा मी म्हटलं गर्दी, कदाचित हा आजच्या कार्यक्रमाचा मुद्दा नसेल पण गाण्यांचा मुद्दा म्हणून म्हटलं की गर्दी आणि जे रस्त्यांवरती सण सण आपलेच आहेत, पण नंतर लोक म्हणू शकतात की आपली संस्कृती आहे मग तुम्ही याला विरोध कसा करता, तसं नाही आहे.
हम्म हम्म हम्म
त्याच्यासाठी गणपती मंडळ असतील तर त्यांनी लोकांना त्रास न होता सण साजरे झाले पाहिजेत.
बरोबर बरोबर.
म्हणजे समजा उद्या रेल्वे रेल्वे स्टेशनला उतरून लोकांना रिक्षा पकडायची घाई असते, रिक्षा पकडल्यानंतर त्यांना घरी पोचायची पण घाई असते, त्याच्यामध्ये खड्डे आहेतच, पुन्हा तुम्ही अवैध तुमचे जे बॅनर्स आहेत ते तिथे लावणार, त्याच्यानंतर तुमचा मंडप एखादा गणपतीचा वगैरे आप आपल्या गणपतीचा वगैरे बाहेर येणार, त्याच्यामुळे जी वाहतूक कोंडी होते याने सण साजरा नाही होत.
हो हो हम्म बरोबर.
सो त्याला कुठेतरी ना आपण आपले तारतम्य बाळगून या गोष्टी केल्या पाहिजेत.
हो
म्हणजे सण साजरा झालाच पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही, आपणच ती संस्कृती जपली पाहिजे, पण त्याचं भान पण ठेवलं पाहिजे. मी जर रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या जर मोठा मंडप असेल आणि मग तिथेच माझी रिक्षाची शहरची लाईन असेल, मग ह्या सगळ्याचा मानसिक त्रास परत आपल्याच माणसांना होतोय. सो याच्यावरती राजकीय लोकांबरोबर आपली पण तेवढी जबाबदारी आहे, मंडळांची जबाबदारी आहे, सर्वसामान्य लोकांची जबाबदारी आहे की आपण हे करतोय हे आपल्या आनंदासाठी करतोय, पण ते सगळ्यांनाच त्याचा त्रास नाही झाला पाहिजे.
हो बरोबर आहे. हो बरोबर बरोबर. हो बरोबर बरोबर. तर छान असा आपला कार्यक्रम सुरू आहे, पण आपला वेळ आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आपल्याला थांबावं लागणार आहे. पण या सगळ्यांची गाणी ऐकल्यानंतर, सगळ्यांची मतं ऐकल्यानंतर एवढंच काय ते वाटतं, बाप्पा बाप्पा तू आता येतोयस, येताना आम्हा सगळ्या कोकणवासियांची ही संकट दूर घेऊन जा आणि बाबा तुझ्याच आतुरतेनं आमची तुझी तुझ्या आगमनाची आम्ही वाट पाहतोय. लवकर ये, दोन दिवसावर तुझी भेट आलेली आहे आणि या भेटीमुळे सगळे कोकणवासीय प्रचंड खुश होणार आहेत. आणि आपण अपेक्षा करूया त्या सगळ्या मंडळ मंडळींकडनं की येत्या काळामध्ये आपल्याला आणखी अनेक भन्नाट गाणी यांच्याकडनं ऐकायला मिळतील. मी पुन्हा एकदा तुम्हाला थांबता थांबता विनंती करेन की आपलं जे पहिलं गाणं होतं, जे खड्ड्यांसंदर्भात होतं, ते पुन्हा एकदा सगळ्यांनी सादर करावं.
नक्कीच. त्या त्याआधी मला एकच असं की आता दोन हजार पंचवीसचा गणप Ganeshostav येतोय, सो एकदा आपल्या स्टुडिओमध्ये एकदा गणपती बाप्पा मोरया जोरात होऊन जाऊ दे.
हम्म हो नक्कीच.
गणपती बाप्पा,
आणि एक समस्त चाकरमान्यांना विनंती आहे की गावी जाताना जिथे जिथे अरुंद रस्ते आहेत तिथे लेन तुम्ही एका लेनमध्ये जा, दुसरीकडे एक करू नका, दुसऱ्या रॉंग साईडने जाऊ नका, जेणेकरून सगळे सुरळीत वाहतूक चालू राहील.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि मग ते तुम्ही अर्धा तास लेट होणार त्यापेक्षा मग ते तिकडे गाड्या थांबून चार चार तास एकाच ठिकाणी थांबतात, तर तसा प्लीज करू नका.
हम्म.
आपल्याला सर्वांना गावी जायचं आहे गणपतीला.
हो, खरंय, सगळ्यांना गावी जायचंय.
प्रत्येक कोकणी माणसाचा प्रवास सुखकर व्हावा.
हो.
येस, आपण प्रार्थना करूया देवाकडे की प्रत्येक कोकणी माणसाचा प्रवास हा सुखकर व्हावा.
जिकडे तिकडे चहूकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे. जिकडे तिकडे चहूकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे. गावाला जाताना गाडी हाले डुले, गावाला जाताना गाडी हाले डुले, कोकण रेल्वेचे ना तिकीट मिळे. जिकडे तिकडे चहूकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे. जिकडे तिकडे चहूकडे या हायवेवर खड्डे पडले, गणराया मी येऊ रे कसे.
गण्या धावरे, गण्या धावरे.